डोंबिवलीतील कुख्यात रील स्टार सुरेंद्र पाटील याच्या विरोधामध्ये सलग दुसऱ्या दिवशी बलात्काराचा गुन्हा दाखल झालाय. पहिल्या दिवशी डोंबिवलीतील मानपाडा पोलीस ठाण्यामध्ये एका पीडित तरुणीला एअर होस्टेस बनवण्याचा आमिष दाखवून तिच्यावर बलात्कार केल्याचा आरोप त्याच्यावर होता. आता एक भाडेकरू महिलेवर सुरेंद्र पाटील यानं बलात्कार केल्याचा गुन्हा रामनगर पोलीस ठाण्यामध्ये दाखल झालाय. सुरेंद्र पाटील याला शोधण्यासाठी विविध पोलीस तपास पथकं आता रवाना झाली आहेत.
सर, अ, सुरेंद्र पाटील नावाच्या एका व्यक्तीवर अ, गुन्हा दाखल झाला, त्याचा काय काय माहिती आहे?
अ, सुरेंद्र पाटील अ, यांच्या संपर्कात अ, फिर्यादी आलेल्या होत्या. फिर्यादी त्यांच्या अ, एक पेपर वेट वगैरे किंवा पे पेपर बनवण्याची जे मशिनरी आहे त्यांचा तो बिझनेस होता आणि त्यांनी त्यांचा गाळा घेतलेला होता सुरेंद्र पाटील यांचा अ, डोंबिवली पोलीस स्टेशन हद्दीमध्ये. तर त्या गाळ्याचं काही अ, थकबाकी राहिली होती भाड्याची पण आणि त्याचप्रमाणे अ, त्यांचे अ, कर्ज वगैरे झालं होतं त्या फिर्यादी यांच्यावर. त्या फिर्यादी त्यांच्या मशिनरी वगैरे परत मागत होत्या आणि काही डिपॉझिटची रक्कम परत मागत होत्या. तर त्या अ, गोष्टीला हे करून अ, आरोपीने फिर्यादीला आश्वासन अ, आमिष दाखवलं की तुला मी तुझ्या वस्तू परत करतो आणि त्या याच्यातून त्यांनी तिच्याशी जबरदस्ती शारीरिक संबंध वगैरे केले. या बाबतीत अ, डोंबिवली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे. अ, गुन्ह्यातील आरोपीचा आम्ही शोध घेत आहोत.
सर, दुसरा दुसऱ्या दिवशी हा दुसरा गुन्हा दाखल झाला आहे. अद्याप आरोपी अटक झालेला की नाही?
ना, अजून आरोपी अटक झालेला नाही.